जनकल्याणी देह जिजवनी हो, जनकल्याणी देह जिजवनी लाजविले चंदना, जनकल्याणी देह जिजवनी लाजविले चंदना. कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला ऋषी परंपरा आहे. आजच्या आधुनिक काळात नाव घेता येईल असे ज्ञान ऋषी, ज्ञान तपस्वी अशा कर्मवीरांना मी वंदन करते व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे स्वागत करते. मित्रांनो, ज्यांना ज्यांनी तळागाळातील सर्वसामान्यांच्या मुलांना शिक्षित करण्यासाठी तपस्वी कार्य केले असे शिक्षण महर्षी, मराठा विद्या प्रसारक संस्थेचे आद्य प्रवर्तक कर्मवीर रावसाहेब थोरात यांचा जन्मदिवस आपण आपल्या मराठा विद्या प्रसारक समाज शिक्षण संस्थेचा समाज दिन म्हणून साजरा करत असतो. मित्रांनो, पारतंत्र्याचा काळ आणि शिक्षण म्हणजे मुठभर लोकांचा अधिकार. शिक्षणापासून सर्वसामान्यांची मुले ही वंचित होती. अशा वातावरणात रावसाहेबांचे समाजमन त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते आणि याच अवस्थेतून उदोजी मराठा बोर्डिंगची स्थापना झाली आणि आज ही ज्ञानाची गंगा गावोगावी पोहोचली. या मांदियाळीत कर्मवीर रावसाहेब यांच्याबरोबरच अण्णासाहेब मुरकुटे, कर्मवीर काकासाहेब वाघ, कर्मवीर गणपतदादा मोरे, कर्मवीर भाऊसाहेब हिरे, कर्मवीर बाबूराव ठाकरे, कर्मवीर विठ्ठलराव हांडे, कर्मवीर डॉक्टर वसंतराव पवार अशा महान व्यक्ती ही मराठा विद्या प्रसारकची गुढी उचलायला पुढे आल्या आणि या सर्व ज्ञात व अज्ञात कर्मवीरांच्या प्रेरणेने मराठा विद्या प्रसारक संस्था ही नावारूपाला आली आणि आज तिचे महान वटवृक्षात रूपांतर झाले आहे.
निरलस श्रमुनी काढू खणुनी रुतलेली शल्ले, निरलस श्रमुनी काढू खणुनी रुतलेली शल्ले, निष्ठा शिंपुनी करू पेरणी हवी नवी मूल्ये.
दृढ निश्चय ऐसा करुनी कार्यात प्राण ओतुनी आयुष्य दिले झोकुनी ज्ञान प्रशाला
हे रूप आले गोमटे, वेल गेला उंच त्याचे काल होते रोपटे. जे तुम्ही नेतृत्व केले ते कसे हे सांगता, ती धडाडी जिद्द आणि शब्दात काय गुंफता. कार्यक्षमतेला झुकावी मानवाची मानही, कार्यक्षमतेला झुकावी मानवाची मानही, कार्यवाही शक्ती यावी पाईकांच्या प्रत्ययी, पाईकांच्या प्रत्ययी. नाशिक जिल्ह्यातील सुकेणे गावी जन्मलेल्या रावसाहेबांचे शिक्षण वणी येथे झाले. माध्यमिक शिक्षण नाशिकच्या सेंट जॉर्जेस विद्यालयात झाले. तो काळ सामा तो काळ स्वातंत्र्य चळवळीचा होता. नव्या सामाजिक जाणीवांचे वारे महाराष्ट्रातून वाहू लागले होते. शाळेत शिकत असताना रावसाहेबांच्या लक्षात आले की बहुजन समाजातील पाच टक्के विद्यार्थी देखील शिक्षण घेत नाही. तेव्हा सहावीत असताना पिंपळगाव बसवंत येथील थोर गणपत दादा मोरे यांनी चालवलेल्या समाज जनजागृतीतील कार्यात त्यांनी स्वतःला वाहून घेतले.
मूक अडाणी फुलवू अग्रणी त्यातूनही जिद्द, मुळात अबला करूया सबला धन्य धन्य भीद.
बहुजन समाजातील शिक्षणाचे प्रमाण वाढल्याशिवाय कोणतीही क्रांती यशस्वी होणार नाही या विचाराने श्रीमंत उदाजी महाराजांनी दिलेल्या देणगीतून या सर्व कार्यकर्त्यांनी एकोणावीसशे चौदा मध्ये उदाजी वसतिगृहाची स्थापना केली.
दिव्य थोरवी कुठली ओवी गुंफावी गौरवा, दिव्य थोरवी कुठली ओवी गुंफावी गौरवा, नम्रपणाने एक मागणे हट्ट हाच पुरवा, निरपेक्ष आपुली कृती ती सेवा.
यांच्याबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. कर्मवीर काकासाहेब वाघ यांचा जन्म सव्वीस जुलै अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये झाला. त्यांची देहयष्टी सहा फूट उंच, भरदार छाती, आवाजात जबर व कमालीचे प्रभावशाली व्यक्तिमत्व होते. बहुजन समाजावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी त्यांनी शासनावर व शोषणकर्त्यांवर आपल्या निर्भीड कर्तृत्वाची आणि पहाडी आवाजाची तोफ डागत असत. शोषितांच्या बाजूने उभे राहताना काकांनी पक्षशिस्तीची, स्वतःच्या स्वाभिमानाची अथवा प्रतिष्ठेची कधीच पर्वा केली नाही. खरं तर काकांचा पिंड हा राजकीय नव्हताच. जनसेवा व अन्यायाचा प्रतिकार आणि त्यासाठी वाटेल त्या स्तरावर जाण्याची हिंमत या कर्मयोग्याच्याच आविष्कारातून होत राहिली. राजकीय पुढाऱ्यांच्या रागलोभीची त्यांनी कधीच तमा बाळगली नाही. जनतेचे प्रश्न पक्षाकडून सुटत नसतील, तुम्हाला निर्भीडपणे बोलायची मुभा नसेल तर तो पक्ष काय कामाचा, असे रोखठोक त्यांचे मत होते. पक्ष हे त्यांचे साध्य नसून साधन होते. त्यामुळे त्यांनी काँग्रेस शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष आणि पुन्हा काँग्रेसच भारतीय क्रांती दलानुसार पक्षांतर केले. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मध्ये मुंबईच्या सरकारने नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी भातास कमी भाव व गुजरातमधील भातास जास्त भाव अशी भेदभावपूर्ण वागणूक शेतकऱ्यांना दिली. त्यामुळे काकासाहेबांनी भात लढ्यातील संघर्ष आणि सत्याग्रह आणि असहकार पुकारला.
ॲडव्होकेट बाबुरावजी ठाकरे यांच्याबद्दल थोडक्यात दोन तीन शब्द व्यक्त करत आहे.
ज्यांनी पेटवली ज्ञानाची मशाल, ज्यांनी पेटवली ज्ञानाची मशाल आणि उघडली विद्येची दारे, आणि उघडली विद्येची दारे, असे शिक्षण महर्षी आणि कर्मवीर ॲडव्होकेट बाबुरावजी ठाकरे यांचा जन्म सधर्म मोठ्या कुटुंबात बारा मार्च एकोणावीसशे सव्वीस रोजी गणूर या गावी झाला. त्यांचे पहिले ते चौथी पर्यंतचे शिक्षण गणूर या गावातच झाले व पाचवी ते बारावी पर्यंतच्या शिक्षणासाठी त्यांनी आपल्या भावाकडे म्हणजे देवळाली येथे पूर्ण केले. अभ्यासात लक्ष देऊन ते मी वरच्या क्रमांकाने उत्तीर्ण होत असत. कॉलेजची बी ए एम ए त्यांनी नाशिकच्या एस पी टी कॉलेजमध्ये संपादन केले. त्यानंतर कायद्याचा अभ्यास करावा या हेतूने त्यांनी पुणे विद्येचे माहेरघर गाठले. त्या ठिकाणी त्यांची भेट महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी शंकरराव चव्हाण यांच्याबरोबर झाली. त्यावेळी शंकरराव चव्हाण हे देखील कायद्याचा अभ्यास करीत होते. श्री चव्हाणांबरोबर श्री ठाकरेंची मैत्री पुढे कायमस्वरूपी टिकली. पुढे शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाल्यानंतर ॲडव्होकेट ठाकरे यांनी मविप्र संस्था मोठी करण्यात त्यांचा फायदा करून घेतला. वकिलीची पदवी मिळाल्यानंतर ॲडव्होकेट ठाकरे यांनी मविप्र नाशिक कोर्टात वकिली सुरू केली. वकिलीचे कार्य करत असताना त्यांची नाशिक बार असोसिएशन या सोसायटीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. अध्यक्ष असतानाच त्यांच्या पुढाकाराने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा डौलाने उभा आहे. याचे सगळे श्रेय ठाकरे साहेबांनाच दिले जाते. एकोणावीसशे साठ पासून त्यांनी मविप्र संस्थेच्या सक्रिय राजकारणात सहभाग घेण्यास सुरुवात केली. मात्र मविप्र संस्थेच्या सक्रिय राजकारणात वाढत्या वयामुळे त्यांनी माघार घेतली. मात्र तोपर्यंत मात्र तोपर्यंत मविप्र संस्थेचे जाळे ग्रामीण भागापर्यंत पोहोचून ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यास त्यांनी कार्य केले.
वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, जनकल्याणी देह जिजवणी लाजविले चंदना, जनकल्याणी देह जिजवणी लाजविले चंदना, कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना, लाख लाख वंदना. बहुजनांच्या शिक्षणासाठी ज्ञानयज्ञ उभारणाऱ्या कर्मवीरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एकोणावीस ऑगस्ट हा दिवस समाज दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वसामान्य माणसांना शिक्षणाची द्वारे खुली करून समाजाच्या शेवटच्या स्तरापर्यंतच्या मुलांना उत्तम दर्जाचे शिक्षण प्राप्त व्हावे यासाठी मराठा विद्या प्रसारक समाज या संस्थेची स्थापना झाली. कर्मवीर काकासाहेब वाघ, अण्णासाहेब मुरकुटे, भाऊसाहेब हिरे यांच्या अथक प्रयत्नातून ही संस्था उदयास आली. बघता बघता या एवढ्याशा रोपट्याचे एका मोठ्या वटवृक्षात रूपांतर झाले. या दिनाच्या निमित्ताने शाळा व संस्था पातळीवर विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. विचारवंतांचे व्याख्यान दिले जाते. गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित करून त्यांना बक्षिसे दिली जातात. समाज दिन आम्हाला एक प्रकारे वंदन करताना एक नवी ऊर्जा देत असतो. त्यामुळे आम्ही या सर्व स्पर्धांमध्ये उत्साहाने सहभाग घेतो.
जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. रावसाहेब थोरात यांचा जन्म एकोणावीस ऑगस्ट अठराशे नव्वद रोजी झाला. जुन्या पिढीतील काही माणसे ही विलक्षण होती असं म्हणतात, ध्येयाने झपाटलेली होती आणि त्यातलेच हे सर्व आपले कर्मवीर. आपल्या व्यक्तिगत गरजा मर्यादित ठेवून एखाद्या कार्य-, कार्याचा ध्यास घेऊन प्रयत्नांचे पर्वत उभे करणे हे भूतकाळातील काही पुरुषोत्तमांना शक्य झाले आणि याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे रावसाहेब थोरात. रावसाहेब थोरातांचा जन्म कसबे सुकेणे येथे झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण हे वणी येथे झाले व उच्च शिक्षणासाठी ते नाशिक येथे सेंट जॉर्ज हायस्कूल येथे दाखल झाले. तेथे शिक्षण घेत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की, अं, विद्यालयात शिक्षण घेणारे हे बहुजन समाजातील केवळ पाच टक्केच विद्यार्थी आहे. इतर, अं, शेतकरी विद्यार्थ्यां, शेतकरी, शेतकऱ्यांचे जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचलेले नाही. आणि मग याचं कारण त्यांनी शोधलं आणि योगायोगाने याच वेळेस त्यांची भेट ही गणपतदादा मोरे यांच्याशी झाली आणि त्यांनी आपले विचार हे त्यांना बोलून दाखवले. असे म्हणतात ना की सारख्या विचारांची आणि चांगल्या विचारांची माणसं एकत्र आली की नक्कीच एक इतिहास घडतो. आणि मग त्यांनी आपल्या विचारांना स्वप्नात अ, साक्षात उतर-, उतरवण्यासाठी म-, प्रयत्न केले. त्याचवेळी एकोणावीसशे तेरामध्ये धुळे येथे अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषद झाली. त्या परिषदेला रावसाहेब थोरात आणि गणपतदादा मोरे स्वतः उपस्थित होते आणि पुढची जी परिषद आहे ती नाशिक येथे घेण्याची विनंती त्यांनी केली आणि यामागे त्यांची दूरदृष्टी होती की नाशिक जिल्ह्यातील देखील तळागाळातल्या लोकांपर्यंत शिक्षण पोहोचावे असा त्यांचा हेतू होता. आणि, अ, त्या योगाने एकोणावीसशे चौदामध्ये ही परिषद नाशिक येथे झाली. त्या परिषदेसाठी जो निधी उपलब्ध करून दिला त्यातील जो निधी शिल्लक राहिला आणि त्यात भर म्हणजे धार संस्थांचे श्रीमंत उदाजी महाराज पवार यांनी दहा हजार रुपये, अ, त्यांना दिले आणि या सर्व निधीतून एकोणावीसशे चौदामध्ये गंगापूर रोड येथे उदाजी वसतिगृहाची स्थापना झाली आणि आपल्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचं इवलसं रोपटं येथे लावलं गेलं. यामध्ये अनेक, अ, संकटांना त्यांना सामोरं जावं लागलं, अनेक, अ, अडचणी त्यांना आल्या, पण या अडचणींवर संकटांवर मात करत या कर्मवीरांनी या छोट्याशा रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर केलं. यानंतर गावोगावी फिरून पायपीट करून बहुजन समाजातील लोकांना एकत्र करून शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी त्यांनी प्रोत्साहित केलं. त्यांच्या या कामामध्ये काकासाहेब वाघ, भाऊसाहेब हिरे, कीर्तिवानराव निंबाळकर यांची साथ लाभली. अण्णासाहेब मुरकुटे यांनी संस्थेची आर्थिक स्थिती उंचावली आणि यामध्ये शिस्तता निर्माण केली, पारदर्शकता निर्माण केली. यामध्येच पुढे कैलासवासी ॲडव्होकेट बाबुरावजी ठाकरे, कैलासवासी विठ्ठलराव हांडे व कैलासवासी डॉक्टर वसंतराव पवार यांनी देखील मोलाचे कार्य केले आहे. संस्थेच्या विस्तारामध्ये त्यांनी बहुमोल असे मोलाची कामगिरी केली आहे. या सर्व कर्मवीरांच्या संघटन कौशल्यामुळे, शिस्तबद्ध नियोजनामुळे संस्थेला जिल्ह्यातच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेर देखील नावलौकिक प्राप्त झालेला आहे. पण हे करत असताना देखील त्यांना अडचणींना सामोरं जावं लागलं आणि त्यातून मार्ग काढत आपल्या मविप्र संस्थेच्या शाखा त्यांनी जिल्हाभर सुरू केलेल्या आहे आणि या वृक्षाचं वटवृक्षात रूपांतर केलेलं आहे.
जनकल्याणी देह जिजवनी हो, जनकल्याणी देह जिजवनी लाजविले चंदना. जनकल्याणी देह जिजवनी लाजविले चंदना. कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
ऋषिराजाने राजर्षीने लावियली ज्योत, वसा ज्योतीचा घेऊन साचा पेटविला पोत. दिशा दिशातून घरा घरातून आली नवजाग, दिशा दिशातून घरा घरातून आली नवजाग. दिसू लागला मना मनाला मुक्तीचा मार्ग. निद्रेतच होते दंग, अंतरातले स्फुल्लिंग, ते उठले उधळीत रंग. बहुजन हिताय बहुजन सुखाय चेतविली चेतना, बहुजन हिताय बहुजन सुखाय चेतविली चेतना. कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
लाख लाख वंदना, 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 लाख लाख वंदना.